मला आनंद झाला माझी भावना झाली पण ते सरकारनं का करावं सगळ्याला सगळ्याला कर्ज माफ करावं झालं ब बैल दे काय कर्ज माफ करावं मालाला भाव देव सगळ्याच माझ्या कराव करावं त्यांना माझी भावना नाही मला दिली माझं समाधान झाला असं नाही सगळ्या जगाचं समाधान हो ज्याला शेत माझ्या मी येतं का त्यांचं कल्याण हो तुम्हाला बैलजोडी दिली उद्यापासून बैलजोडी लावून काम करणार हा बैलजोडी लावून मी काम करते माझ्या खांद्यावरला जो उतरला माझ्या नवऱ्याचे काताडे निघालते मला आनंद झाला त्यांना धन्यवाद देणाऱ्याला काय सांगाल बाबा आजोबा तुमचं काय तुम काय तुम वाटत बैलजोडी मिळाली बैलजोडी मिळाली मला आनंद झाला सगळ्याला आनंद झाला मला आनंद झाला तसं सगळ्यालाच आनंद व्हावं पुऱ्या भारताला जेवढे कुंभी आहेत तेवढ्याला असाच आनंद हो मला जसा आनंद वाटालाय तसं त्याला बी आनंद हो त्याचं हो। कर्ज कमी व्हावं हो। परत तू मालाला भाव मिळावं हो। तिथून हे त्याला बी सगळ्या ह्याचं कर्ज पार माप हो। माफो तर हा मला बी आणून देऊ हा मला दिलं त्यांना समाधानी होईल आमच्या ते बी ते बी माणसंच आहेत आम्ही जो वडलो म्हणून आम्हाला दिला असं नाही सगळ्याच कर्ज माफ करा मालाला भाव देव सगळं करा शासनाकडून तू अजून मदत मिळाली का तुम्हाला पन्नास वर्ष झाले शेती करते आणि ते नवरे मग पन्नास वर्ष झालं बैल होते चाळीस वर्ष मग त्या बैलावर असं तसं करत होतो मग दहा वर्ष झालं माझा नवरा खंड्यावर जो घेऊन मी कोळ पाहते ते एवढे शीचे असंच करता हरभरा पेरो काय बी पेरो कोणी पण जमीन एवढी आम्हाला हे करता ये ना स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षानंतर जर वृद्ध शेतकरी बैलाच्या जागी स्वतःला ठेवून आऊत ओढतोय आणि बायको मागून आऊ थाकते ही हा व्हिडिओ जेव्हा मी बघितला तेव्हा रात्रभर मला झोप लागली नाही अहमदपूर तालुक्यातली ही घटना आहे मी माझ्या लातूर जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सांगितलं की हा व्हिडिओ मनाला वेदना देणारा आहे आणि त्या कार्यकर्त्यांना सूचना मी केल्या लातूर जिल्ह्यातल्या आमच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एक बैठक घेतली थोडी थोडी वर्गणी सगळ्यांनी जमा केली एक लाख रुपये वर्गणी झाली आणि मार्केटमध्ये जाऊन एक चांगली बैलजोडी आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी विकत घेतली आणि आज वाजत गाजत त्या अंबादास पवार आणि मुक्ताबाई पवार या वृद्ध दाम्पत्याच्या शेतामध्येही वाजत गाजत बैलजोडी नेली आणि अवताला झोपून कासरे त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये दिले त्या शेत शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला नव्यानं लाईफ वाढवणार आहे आणि त्या वृद्ध दाम्पत्याशी मी बोललो तर त्या मुक्ताबाई पवार यांची प्रतिक्रिया अशी होती की माझ्या मालकाच्या खांद्यावरचा जू कधीच उतरणार नाही असं मला वाटत होतं पण तो तुमच्या संघटनेमुळे उतरला आणि आज गेलेली कातडी पुन्हा एकदा बुजून परत देईल अशी भावना त्यांनी व्यक्त केल्यावर माझ्या डोळ्यात पाणी आलं सरकार काय करत आहे सरकारने फक्त वल्गना केल्या मोठमोठ्या घोषणा केल्या पण सरकार मदतीला धावलं नाही कुठलं राज्य तुम्ही चालवताय तुमच्यापेक्षा इंग्रजांचं राज्य बरं होतं अशी म्हणायची वेळ आमच्या सारख्यावर आलेली आहे